नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण करणार आहोत उकडीचे मोदक. उकडीचे मोदक करण्यासाठी बघू शकता तुम्ही इथे मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे एक मोठा नारळ खवून घेतलेला आहे. इथे काजू बदामचे काप असे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत. गूळ घेतलेला आहे एक वाटी. एक मोठी वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे थोडे केसर घेतलेले आहेत. हे आहे सुंठ आणि वेलचीची पावडर अशी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही जायफळ घ्या आणि वेलची घ्या. थोडंसं इथे मीठ घेतलेलं आहे. बघा पाहू शकता इथे तूप घेतलंय, पाणी घेतलंय. वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना, त्याच वाटी एवढं इथे बघा मी पाणी घेतलेलं आहे. हे बघा बघू शकता. थोडंसं तूप घालायचं. तूप घालायचं कारण म्हणजे कसं आपले ना मोदक मऊ राहतात त्यासाठी. आणि चवीपुरतं अगदी हे बघा अगदी चिमूटभर थोडंसं मीठ. आपण आता पाण्याला ना चांगली उकळी काढून घेऊया. हे बघा इथे पाहू शकता तुम्ही इथे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅस कमी करते आणि आता आपल्याला हे तांदळाचं पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ यामध्ये टाकलं की थोडंसं असं फिरवून घ्यायचं. आता बघा इथे असं फिरवून घेतलं आहे मी पीठ. हे बघा आता इथे गॅस मी बंद करते. आता असंच पाच मिनिट हे पीठ असंच आता आपण सारणची तयारी करूया. कढई घेतले, चांगली तापले आहे, त्यामध्ये आपण थोडंसं इथे तूप घालूया. त्यामध्ये आपण हे खवलेलं ओला नारळ घालूया. तर थोडा तुपामध्ये ओला नारळ ना परतून घ्यायचा. ओला नारळ असा चांगला परतून झाला, काजू बदामचे तुकडे घालूया. इथे मी काजू बदामचे तुकडे करून घेतलेले आहे बारीक. ते असे थोडे दोन मिनिट असं परतून घेऊया आपण. इथे दोन मिनिट आपण परतून घेतल्यानंतर त्यामध्ये इथे गूळ घेतला आहे मी, एक छोटी वाटी गूळ आहे. आता तुम्ही गोड खात असाल ना तर गुळाचं प्रमाण वाढवा. हे थोडंसं असं परतून घ्यायचं, जास्त वेळ नाही, आपला गूळ असा वितळेपर्यंत आपण परतून घ्यायचं. बघा पाहू शकता तुम्ही इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. गूळ पण चांगला विरघळला आहे बघा, बघू शकता. वेलची पावडर आणि सुंठ, जायफळ नाही म्हणून मी इथे सुंठ घेतलं आहे. वेलची पावडर आणि तुम्ही जायफळ घ्या, माझ्याकडे जायफळ नाही ना म्हणून मी सुंठ घेतलेलं आहे. ही आणि सुंठ मी मिक्सरमधून बारीक केलं ना, आणि नुसती वेलची आणि सुंठ बारीक होत म्हणून त्यामध्ये थोडी साखर टाकली आहे, म्हणजे कसं बारीक होतं पटकन. म्हणून कधी पण ना वेलची सुंठ मिक्सरच्या भांड्यातनं जर आपल्याला काढायचं असेल ना, किंवा जायफळ पण, जायफळ कसं आपण खिसून पण घालू शकतो नाही का, तर थोडंसं साखर घालावी मिक्सरच्या भांड्यात आणि त्याची पावडर करून घ्यायची. आता आपण हे पीठ ना परातीमध्ये काढून घेऊया.
पीठ काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला ना गरम गरमच मळायचं आहे ना. आता गरम गरम पीठ मळताना हात भाजतात ना, म्हणून ना असा तांब्या घ्यायचा, तुमच्या घरात जो तांब्या असेल तो घ्यायचा. असं असं ना तुपाचा हात लावायचा. नंतर हे बघा असं आहे ना, ह्या तांब्यानी असं हात भाजत नाही. थोडं ते थंड होईपर्यंत तरी असं तांब्याने चांगलं असं कुचकरून घ्यायचं. तर हाताला थोडंसं तूप लावून मळून घ्यायचं. आता माझ्या हातात एक मोबाईल आहे ना एका हातात, म्हणून मी तुम्हाला काही दाखवू शकत नाही आहे, पण आता मोबाईल ठेवते आणि मी हाताने मळून घेते. हे बघा छान इथे आपलं पीठ मळलेलं आहे. आता आपण गोळे करून घेऊयात. पाहू शकता इथे मी पाच गोळे करून घेतलेले आहेत आणि पहिले मी पाच मोदक करणार आहे. हे बघा इथे सारण पण आहे आपलं. पहिले मी आता, आणि हे पीठ आहे ना सुकू नये म्हणून यावरती असं झाकण मारून ठेवते. हे बघा बघू शकता सारण पण आपलं थंड झालेलं आहे. माझ्या चॅनलवर नवीन असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बघा इथे एक मोदक आपला तयार झालेला आहे. हे बघा कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हां छान आलं आहे ना, पहिल्यांदा छान आलं एवढा. गोळ्यांचे एक गोळ्याचं केलेलं आहे. आता हे सर्व आपण मोदक करूया आणि या चाळणीमध्ये ठेवूया. आता ही चाळणी काळी कशामुळे झालेली आहे, शेंगा भाजलेल्या आहेत ना, शेंगा भाजते मी याच्यावर म्हणून ती काळी झालेली आहे. पण चाळणीला मी तूप लावून घेतलेलं आहे. कसं आहे ना मोदक मी तुम्हाला असं करताना दाखवलं असतं, पण कसं मोबाईल पकडायला कोणी नाही ना घरामध्ये, म्हणून मी तुम्हाला दाखवू शकले नाही. पण पुढच्या वेळेला करायचे असतील ना तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल. हे बघा बघू शकता इथे सुंदर सुरेख असे मी पाच मोदक करून घेतलेले आहेत. हे बघा मोठे मोठे केलेत. हे बघा इथे अजून पीठसुद्धा बाकी आहे. हे बघा आणि इथे सारण पण. तर मी पहिले हे पाच बनवून घेतलेले आहेत आणि नंतर मग छोटे छोटे करणार आहे. पण यावरती ना आता मोदकावरती हे आहे ना केसर ठे लावूया, म्हणजे कसं ज्या वेळेला आपण उकडायला ठेवू ना मोदक तर त्यावेळेला आपल्या डोळ्याला बघायला सुद्धा एकदम सुंदर सुरेख असं दिसतं नाही का. हे बघा तुमच्याकडे केसर असेल ना तर तुम्ही ना केसर असं मोदकावरती लावा, एकदम सुरेख आणि सुंदर दिसतं आणि त्याचा ना सुगंध पण एकदम छान असा दरवळतोय. बघा नुसतं उघडल्या उघडल्या एकदम सुरेख. आणि कसं ज्यावेळेला आपण मोदक उकडायला ठेवू ना तर त्यावेळेला त्याचा रंगसुद्धा असा उतरतोय. बघा इथे आपल्या पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे आणि आपण आता मोदक यावरती ठेवूया. मोदक आहे ना तर आपलं पीठ आधी उकडलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वाफवायचे नाही आहेत, फक्त आपल्याला दहा मिनिटच वाफ वाफवायचे आहेत मोदक. हे बघा पाहू शकता तुम्ही इथे किती सुंदर सुरेख वाटतात ना डोळ्यांना बघायला.
सुंदर. तुमच्याकडे जर केसर असेल तर नक्की तुम्ही मोदकांना लावा. आणि इथे आपले मोदक तयार झालेले आहेत. आपले मोदक होईपर्यंत इथे बघा छोटे पण मोदक तयार झालेले आहेत. आता आपण मोठे मोदक काढून घेऊया आणि त्यावरती छोटे मोदक ठेवूया. हे बघा इथे आपले मोदक झालेले, थंड पण झालेले, सुंदर सुरेख असे मोदक आपले झालेले आहेत. आणि खाली खालून बघा, खाली सुद्धा चिटकलेले नाही आहेत. हे बघा, एक लाईक नक्की करा, लाईक करायला कंजूसी करू नका. हे बघा सुंदर सुरेख असे आपले मोदक तयार झालेले. कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा इथे आता हे छोटे छोटे केलेले, कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. किती सुरेख सुंदर दिसतात नाही का? तुम्ही पण नक्कीच असे करून खा. पाहू शकता परफेक्ट असे आपले मोदक झालेले. कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक जरूर करा. धन्यवाद.